नमस्कार मित्रांनो, आज माझा भाऊ माझ्या घरी झोपायला आला होता, पण त्याच्या येण्यामुळे मी ती सगळी कामं करू शकले नाही जी मी नेहमी रात्रीच्या अंधाऱ्यात करत असते. या कामांमधून मला खूप शांतता मिळते. पण कधी विचार केला होता का की आज रात्री असं काही घडेल की मी घामाने भिजून जाईन? त्याने मला फक्त दोन बोटांनी वेडं करून टाकलं आणि आता मी ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. माझं नाव आरुषी आहे. माझी वय चोवीस वर्ष आहे. मी अजून अविवाहित आहे. मी कधी लग्न केलं नाही आणि मी विचार करत होते की कदाचित मी कधीच लग्न करणार नाही. एकदा प्रेमात फसवणूक झाली होती आणि तेव्हापासून मी प्रेम करणं सोडलं, कारण मी ठरवलं होतं की मी कधीही कोणत्या मुलाच्या जाळ्यात अडकणार नाही. याच कारणामुळे मी लग्न केलं नाही. मी एका हॉटेलमध्ये काम करते. एक भारतीय मुलगी, सुंदर, शिक्षित आणि स्मार्ट. माझ्या शरीरावर आणि मनावर आधुनिकतेचा प्रभाव पडला आहे. पण मागच्या रात्री माझ्या भावाच्या बरोबर जे काही घडलं त्यानंतर सगळं बदललं. आता माझे विचारही बदलले आहेत. आता मला वाटतंय की जर एखादा चांगला मुलगा मिळाला तर लग्न करावं. मागच्या रात्रीची गोष्ट सांगते. माझा भाऊ, ज्याची वय चौतीस वर्ष आहे, भाऊ डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतो आणि माझ्या वहिनीचा अलीकडेच कर्करोगामुळे मृत्यू झाला आहे. रात्रीचा वेळ, आम्ही जेवण करून थोड्या वेळ टीव्ही पाहिलं. मग मी आणि भाऊ छतावर फिरायला गेलो. भाऊ ग्राउंड फ्लोअरवर झोपत होता आणि मी फर्स्ट फ्लोअरवर माझ्या बाजूच्या खोलीत माझ्या धाकट्या भावासोबत झोपत होते. रात्री साधारण एक शून्य शून्य वाजता आम्ही दोघे खाली आलो आणि तेव्हा भाऊ माझ्या खोलीत येऊन म्हणाला, आरुषी, मला झोप येत नाहीये, चल थोडं बोलूया. आम्ही दोघे बेडवर बसून बोलू लागलो. कधी कधी भाऊ आपल्या मोबाईलवर गेम खेळू लागत आणि मी माझ्या मोबाईलवर लोकांचे स्टेटस पाहू लागते. तेव्हा जोरदार पाऊस सुरू झाला आणि हलकी थंड हवा वाहू लागली, जी आम्हाला दोघांना खूप आवडते. मुंबईची थंड हवा तर असो, खूप छान असते. थोड्या वेळाने भाऊ झोपू लागला. मी म्हणाले, भाऊ तू तुझ्या खोलीत जा, तुला झोप येते का? भाऊ हसून म्हणाला, आरुषी मला त्रास देऊ नको. असं म्हणून त्याने डोळे बंद केले आणि दोन मिनिटातच खोल झोपेत गेला. मी बाथरूममध्ये जाऊन कपडे बदलले, कारण घट्ट कपड्यांत मला झोप येत नाही. मग मी बेडवर बसून मोबाईलवर कथा वाचू लागले. या दिवसांत मी खूप चांगल्या कथा वाचते. माझा भाऊ झोपला होता आणि मी ती कामं करू शकत नव्हते जी मी नेहमी रात्रीच्या अंधाऱ्यात एकटी असताना करत असते. पण भावामुळे आज मी जास्त काही करू शकले नाही. म्हणून मी मोबाईल ठेवून झोपायचा प्रयत्न केला, पण कथेचा विचार माझ्या डोक्यात फिरत होता आणि झोप माझ्यापासून दूर जात होती. रात्र खोल होत होती आणि माझ्या मनात विचित्र बेचैनी सुरू झाली. झोप तर नव्हतीच आणि डोक्यात ती कथा फिरत होती जी मी झोपण्यापूर्वी वाचली होती. त्या कथेने माझ्या आतातल्या भावना जाग्या केल्या होत्या आणि मी स्वतःला शांत करू शकत नव्हते. भाऊ जवळच झोपला होता आणि त्याच्या खर्राट्याची आवाज मला आणखी विचलित करत होती. जर तो नसता तर कदाचित मी स्वतःला त्या कथेचा भाग बनवले असते आणि ती सगळी कामं केली असती जी मला रात्रीच्या अंधाऱ्यात एकटी असताना आवडतात. पण रात्रीचा हा अनुभव थोडा वेगळा होता. मी स्वतःच्या विचारांत बुडाले होते. अचानक भावाने बाजू बदलली आणि सरळ बसला. माझ्या डोळ्यांत अंजाण्यात तिकडे गेले आणि जे मी पाहिलं ते पाहून मला लाज वाटली. माझ्या भावाने खूप पातळ धोती घातली होती आणि त्यामुळे काही असं दिसत होतं जे पाहून माझी स्थिती आणखी गुंतागुंतीची झाली. लाज तर दूरची गोष्ट, मी माझ्या नजरा तिकडून हटवू शकत नव्हते.
मनात एक विचित्र बेचैनी सुरू होती. एकीकडे मी स्वतःला नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करत होते आणि दुसरीकडे माझ्यातली बेचैनी वाढत होती. खरं तर आता मी स्वतःला सावरू शकत नव्हते. प्रत्येक क्षणी असं वाटत होतं की जर मी स्वतःला थांबवले नाही तर काहीही घडू शकतं आणि ही स्थिती सोडवणं माझ्यासाठी अशक्य होईल. माझ्या हृदयाच्या ठोक्यांचा वेग वाढला आणि मनात भीती येऊ लागली की जर काही चुकीचं घडलं तर भाऊ माझ्या बारेत काय विचार करतील? त्यांच्या नजरेत मी कशी दिसेन? हा प्रश्न मला आणखी बेचैन करत होता, पण दुसरीकडे माझ्या मनात एक खोल इच्छा होती, जी मला वारंवार त्या दिशेने ओढत होती. जणू जे मी विचार करते ते पूर्ण करून टाक. माझ्यातला संघर्ष सर्वोच्च बिंदूवर होता. प्रत्येक क्षणी मी स्वतःशी लढत होते. जुनी गोष्ट माझ्यासोबत पुन्हा येत होती आणि याच कारणामुळे माझ्या इच्छा वाढत होत्या. माझ्या हृदयाच्या ठोक्यांचा आवाज इतका जोरात होता की मला वाटत होतं जणू ते खोलीची सगळी शांतता फोडतील. मी माझ्या हातांना घट्ट मुठीत पकडलं, जणू यामुळे मी माझ्या मनाची उथळपुथळ थांबवेन, पण खरं तर मी आता स्वतःला सहज करू शकत नव्हते. प्रत्येक क्षणी असं वाटत होतं की जर मी थांबले नाही तर असं काही घडेल ज्यातून मी कधीच बाहेर पडू शकणार नाही. आरुषी, हे काय होतंय तुझ्यासोबत? मी स्वतःला प्रश्न विचारला, पण उत्तराऐवजी आणखी प्रश्न उभे राहिले. जर काही चुकीचं घडलं तर भाऊ माझ्या बारेत काय विचार करतील? त्यांच्या नजरेत मी कशी दिसेन? हा विचार माझ्या मनाला आणखी बेचैन करत होता. मी माझ्या भावाला, त्याच्या दुःखाला, त्याचं निरागसपणा ओळखते. तो माझ्यासाठी नेहमी संरक्षक, आधार होता. हे सगळं माझ्या मनात घोळत होतं. पण दुसरीकडे माझ्यात एक खोल दडलेली इच्छा होती, जी मला वारंवार त्या दिशेने ओढत होती. जणू कोणीतरी माझ्या कानात कुजबुजत होतं, आरुषी, हे होऊ दे. फक्त एकदा तुझ्या मनाला मुक्त कर. ही इच्छा इतकी तीव्र होती की मी स्वतःच्या विचारांनाच घाबरू लागले होते. माझ्यातला संघर्ष आता आपल्या सर्वोच्च बिंदूवर होता. एकीकडे नैतिकता, माझे संस्कार आणि माझ्या कुटुंबाप्रतीची जबाबदारी होती. दुसरीकडे ती आग होती जी माझ्या मनाला जाळत होती. मला अचानक ती जुनी गोष्ट आठवली, तीच गोष्ट ज्याने मला प्रेमापासून, नात्यांपासून आणि माझ्या हृदयापासून दूर केलं होतं. त्या फसवणुकीने मला इतकं तोडलं होतं की मी स्वतःला एका कवचात बंद करून घेतलं होतं. पण आज त्या रात्री ते कवच तुटत होतं. माझ्या मनातील इच्छा, ज्या मी इतके वर्ष दाबून ठेवल्या होत्या, आता बाहेर येण्यासाठी उत्सुक होत्या आणि याच इच्छा मला त्या दिशेने घेऊन जात होत्या, जिला मी चुकीची समजत होते. तरीही थांबवू शकत नव्हते. मी एक खोल श्वास घेतला आणि माझ्या नजरा भावापासून हटवण्याचा प्रयत्न केला. मी खिडकीकडे पाहिलं, जिथे पाऊस आता पूर्ण थांबला होता. थंड हवा अजूनही खोलीत येत होती, पण ती माझ्या मनातील आग शांत करण्यात अपयशी ठरली. मी स्वतःला समजावलं, आरुषी थांब, हे फक्त एका क्षणाची कमजोरी आहे, असंच जाऊ दे. पण माझ्या मनाचा दुसरा भाग ओरडत होता, का थांबायचं? का नेहमी तुझ्या हृदयाला मारायचं? काय तू इतके वर्ष तुझ्यासाठी काही मागितलं नाहीस? मी बेडवर बसले होते, माझ्या गुडघ्यांना छातीला लावून आणि माझ्या मनाशी झुंजत होते. भावाची खोल झोप आणि त्याच्या खर्राट्याची आवाज आता मला आणखी बेचैन करत होती.
मी जाणते होते की तो काहीही माहीत नाही, तो या सगळ्यापासून अनजान आहे. पण माझ्या मनातील हा संघर्ष किंवा उथळपुथळ हे सगळं माझ्यातच होतं. अचानक मला वाटलं की मला या खोलीतून बाहेर पडायला हवं. मी हळूच उठले जेणेकरून भावाची झोप तुटणार नाही आणि खिडकीजवळ उभी राहिले. मी माझे डोळे बंद केले आणि थंड हवेला माझ्या चेहऱ्यावर जाणवण्याचा प्रयत्न केला. मी स्वतःला म्हणाले, आरुषी, तू मजबूत आहेस. तू याआधीही अडचणींचा सामना केलास. हेही एक क्षण आहे, हेही निघून जाईल. पण काय हा क्षण खरंच निघून जाईल, की हा माझ्या मनात कायमचा एक खूण ठेवेल? मला माहीत नव्हते, पण त्या रात्री मी एक गोष्ट शिकले की माझ्यातल्या इच्छा, माझ्या भीती आणि माझ्या कमजोऱ्या मला माणूस बनवतात आणि कदाचित यातूनच जागणं ही माझी खरी ताकद आहे. मित्रांनो, माझी कहाणी तुम्हाला कशी वाटली? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलही नक्की दाबा, जेणेकरून पुढची अपडेट सर्वात आधी तुम्हाला मिळेल.